गाडगेबाबांनी सांगितलेल्या मार्गावरती चालून आपण विकसित भारत करू शकतो, त्याला दुसरा कुठल्याही पर्याय नाही आहे असं माझं मत आहे. स्वच्छता करणाऱ्या हातांचा सत्कार समरसता सेवा पुरस्कार या नावाने यावर्षी पुरस्कार सुरू केलेला आहे. आज राष्ट्रसंत गाडगेबाबांची एकशे अठ्ठेचाळीसावी जयंती आहे. भारताला जर आजच्या घडीला, आजच्या युगामध्ये महत्त्वपूर्ण मार्गदर्शनांची जर आवश्यकता आहे तर ती स्वच्छतेची आहे, लोकशिक्षणाची आहे, अंधश्रद्धा निर्मूलनाची आहे आणि समाजामध्ये समरसतेची आहे. हे चारही संदेश ज्यांनी आपल्या जीवनामध्ये जमिनीवर राहून दिले असे थोर राष्ट्रसंत गाडगेबाबा होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान धु पदाची धुरा सांभाळली आणि लगेच दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी स्वच्छ भारत अभियान चालू केलं. साडेपाच लाख गावांना खुल्या शौचापासून मुक्ती दिली, घराघरांमध्ये शौचालयं उभी केली आणि त्यांना नाव इज्जत घर दिलं आणि सातत्याने दहा वर्ष त्यांनी स्वच्छतेची भलामण केली. संत गाडगेबाबांचं हेच स्वप्न होतं. तळागाळातल्या गोरगरीब जनतेला स्वच्छतेचा महामंत्र द्यायचे, त्यांनी शिकावं यासाठी ते आग्रह धरायचे. त्यांच्यामधल्या अंधश्रद्धांमुळे त्यांचं नुकसान होतं आणि म्हणून अंधश्रद्धांच्या विरोधात त्यांनी कुठाराघात केला. सामाजिक समरसतेचा मंत्र दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा त्यांना भेटले आणि त्यांनी धर्मांतरणाची आपली मंशा त्यांच्यासमोर मांडली, त्यावेळेला संत गाडगेबाबांनी एक सल्ला दिला आंबेडकरांना, धर्मांतरण जरूर करा दलितांचं, पण त्यांना मुसलमान किंवा ख्रिश्चन होऊ देऊ नका, एवढं फक्त तुम्ही करा. हे अगदी स्पष्टपणे संत गाडगेबाबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेलं आहे. तशा इतिहासामध्ये लिखित नोंदी आणि पुरावे आहेत. एक महान संत ज्यांनी कधीही बडेजाव नाही केला, त्यांचा जो पोशाख असायचा तो अनेक चिंध्या अशा एकत्र शिवून तो एक मोठा असा चोला घालायचे. गाडगेबाबा का तर गाडगं, छोटासा गाडगाचा तुकडा आणि त्याच्यामध्ये जितकं मावेल एवढंच अन्न ते मागायचे आणि तेही शिळं पाकं अन्न, गरिबाचं अन्न. त्यांच्यासमोर चमचमीत थाळी आली तर ते त्याला नकार द्यायचे, हे अन्न नको, मला गरिबाचं अन्न द्या, कालचं शिळं पाकं असेल तर द्या. ते कधीही सोफ्यांवर वगैरे घरांमध्ये मोठ्या घरी गेल्यावर जाऊन बसायचे नाहीत, जमिनीवर बसायचे. ह्युमर होता त्यांच्यामध्ये, त्यांचं कीर्तन हे प्रच वक्तृत्व अमोघ वक्तृत्व होतं. म्हणजे हजारांच्या संख्येने समोर असलेल्या गोरगरिबांना ते आपल्या वक्तृत्वाच्या मोहिनीनी आणि आपल्या सामाजिक संदेशाच्या कीर्तनांनी प्रभावित करायचे, बांधून ठेवायचे आणि त्यांच्यामध्ये परिवर्तन घडवायचे. कोणाला कधी पाया नाही पडू दिलं त्यांनी. आणि पाया पडल्या तर ते पाठीवर जोरात मुक्का मारायचे, विरोध करायचे. आणि जास्त करून महिला यायच्या पाया पडायला तर गाडगेबाबा लगेच म्हणायचे की जी बाई माझ्या पाया पडेल तिची सासू लवकर मरणार नाही. मग त्या बायका लोक पळून जायच्या दूर. म्हणजे हा ह्युमर होता, मिश्किलपणा होता. गाडगेबाबांचा ज्यावेळेला मुलगा, त्यांचा पुत्र हा कुत्रा चावून त्याचा मृत्यू झाला, ती बातमी त्या ज्यावेळेला कळली त्यावेळेला ते कीर्तनामध्ये व्यस्त होते. आणि ज्यावेळेला त्यांना कळलं त्यावेळेला क्षणभर त्यांनी फक्त डोळे मिटले, पुन्हा डोळे उघडले आणि त्यांनी सांगितलं की लाखो लोक जातात सोडून, एका माझ्या मुलासाठी मी किती वेळ रडू. आणि पुन्हा त्यांनी कीर्तनाला सुरुवात केली. अशा प्रकारचा स्थितप्रज्ञ संत माझ्या दृष्टीने सामाजिक जागरण करणारे, धर्माची व्याख्या करणारे अनेक लोक होऊन गेले, पण खरा जमिनीवरचा जर संत कोणी या देशातला असेल तो संत गाडगे बाबा आहे. आणि प्रत्येक व्यक्तीने गाडगेबाबांची पूजा नव्हे, पूजा करून आपण पुन्हा ते स्वतः म्हणायचे की मी कोणाचा गुरु नाही आणि माझा कोणी शिष्य नाही, पण असं असताना त्यांचे गुरु होते तुकाराम बुवा, संत तुकाराम. आणि त्याच्यामुळे तुकारामांचा विचार त्यांनी आपल्या संपूर्ण प्रवचनांमधनं कायमस्वरूपी मांडला. असे एक महान संत आज दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा आपण विकसित भारताच्याकडे पाहत आहोत, नरेंद्र मोदीजींसारखं नेतृत्व आपल्या देशाला मिळालेलं आहे. गाडगेबाबांनी सांगितलेल्या मार्गावरती चालून आपण विकसित भारत करू शकतो, त्याला दुसरा कुठल्याही पर्याय नाही आहे असं माझं मत आहे. म्हणून आज पुण्यामध्ये आम्ही स्वच्छता करणाऱ्या हातांचा सत्कार समरसता सेवा पुरस्कार या नावाने यावर्षी पुरस्कार सुरू केलेला आहे. यानंतर प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आम्ही करू आणि समाजामध्ये गाडगेबाबांच्या नावाने जागृती करू. गाडगेबाबांवरती एक चित्रपट बनवून देवकी नंदन गोपाला, तो चित्रपट नॅशनल अवॉर्ड विनर चित्रपट झाला. त्याचे दिग्दर्शक सन्माननीय राजदत्त, ज्यांनी अनेक अवॉर्ड विनिंग चित्रपट बनवले, मराठी चित्रपटसृष्टीची जे शान आहेत, त्यांचं वय आज त्र्याण्णव वर्ष आहे.
राजदत्तांना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावर्षी पद्मभूषण दिलेला आहे. तर त्यांचा आज आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत, त्यांचा गौरव करणार आहोत. भारतीय जनता पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते श्रीमान माननीय नाना नाशिककरजी, जे उपमहापौर होते आणि ते उपमहापौर असताना डेक्कन जिमखान्यावरचा संभाजी महाराजांचा पुतळा जो आपण पाहतो, त्या संपूर्ण चौकाचं सुशोभीकरण आणि पुतळा ते उपमहापौर असताना झाला आणि त्याच्या उद्घाटनाला अटल बिहारी वाजपेयीजी आले होते. अटलजी त्यांच्या घरी, झोपडपट्टीतल्या त्यांच्या घरी गेले होते. असे विभूती आमच्या पुण्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे पुण्यामध्ये जिथे गाडगेबाबांनी आपला आश्रम सुरू केला त्या पुण्यामध्ये त्यांची जयंती आणि नाना नाशिककर आणि राजदत्त यांचा सत्कार आणि याबरोबरच जवळजवळ एकशे पंधरा स्वच्छताकर्मी नाहीतर परीट समाजाच्या गणमान्य श्रमिकांचा आणि प्रमुखांचा सामाजिक समरसता समरसता सेवा पुरस्कार आज आम्ही देणार.